थोडंसं शिंपड बघितलंच नाही, इथे स्वामी इथे बस देव. मित्रांनो, श्री दत्त जेव्हा आरती चालू होते ना, ते तसा प्रकार घडतो. दुसऱ्या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे. अक्कलकोटचा तुम्ही पार्ट बघितला, आता गाणगापूरचा पार्ट बघा. गाण हा पार्ट टू आहे, तो गाणगापूरसाठी आहे. तर बघत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला, श्री स्वामी समर्थ. तर मी एस टी पकडणार होतो, तुम्हाला बोललो, पण एस टीमध्ये जशी आली ना एस टी, तसं एकदम असं एकदम सगळ्यांना घेऊनच आली ती. त्याच्यामुळे उतरणारे पण अक्कलकोटला उतरणारे कमी होते, त्यामुळे ते थोडेसे उतरले आणि त्यात बायकोला काय उभं राहून जमणार नाही. आपल्याला काय एकटं असलो तर उभं राहून काय कुठे पण उभं जाऊ शकतो, पण लेडीज लोक असले की जरा प्रॉब्लेम. एवढं अंतर अक्कलकोटपासून gangapur, तर ते उभं राहून नाही जमणार. आणि हातात बॅग, ते बॅग ठेवायला पण जागा नसणार. तर आता मग मी आयडिया लावली. आता मग इथे जरा विचारलं, ट्रॅक्स बी असतात ना ओमनी ओमनी आणि किंवा हे आपले इको बिको गाड्या असतात, तर ते बोलले की थोडं परवडणार की म्हणजे आपलं शंभर दोनशे रुपये असतात. तर तिकीट तसं बघायला गेलं तर साठ सत्तर रुपये असतं तिकीट. पण आता ते गर्दीच्या हिशोबाने तसं नाही, आपण ना प्रवासाने जायला उगाच उभं राहून लेडीज लोकांना नाही जमत ते. त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की आता नॉर्मल बसून व्यवस्थित जाऊया गाणगापूरला, पैसे गेले तरी चालतील. आम्ही आता आता हे पॅसेंजर कधी वाढतील त्याच्यानंतर मग आम्ही जाऊ गाणगापूरला जायला निघू. तर बघत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत. आता आम्ही आलो होतो संगम दरबार, दिगंबरा दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबरा संगम दरबारला इथे आलो आहे. गाणगापूरला गेलेलो, पण तिकडून आम्हाला पहिलं बोलले की संगमला जावं, तिकडून मग गाणगापूरला जावं. चला जाऊया आता आपण, बघून या काय काय बघायला भेटतं. संगम datta मंदिर, मुख्य मंदिर. मित्रांनो, ही संगम नदी आहे. इथे पाय धुवायचं असं सांगितलंय. आता इथे पाय धुवून अंगावर पाणी शिंपडून आम्ही मंदिरात जाऊ. नॉर्मल धुवायचं असं काय नाही, पाय धुवा आणि हे कर, वरती घे ड्रेस, अंगावर थोडंसं शिंपड बाय. संगम नदी नंबर तुम्ही बघितलंच नाही, इथे स्वामी इथे बसताना दाखवलेले होते आणि इथे तो देऊळबंद पिक्चर तुम्ही बघितला असणार. तर इकडे ते अध्याय वाचतात ना, तर अकरावा अध्याय बोलतात ना, सीट नंबर इलेवन, ते इथे दिसतं आपल्याला बघायला भेटतं. मित्रांनो, हे अध्याय वाचतायत, इथे वाच या औदुंबराचं प्रदक्षिणा घालायची आता. प्रदक्षिणा घालून आम्ही मंदिरात जाणार.
असं वाटते हीच ती प्लेस आहे म्हणून.
हां, रिस्की प्लेस आहे.
हं?
हे बघा, हे चरित्र वाचतायत, अध्याय बोलतात ना ते वाचतायत. वाच, आता मला टाइम नाही, आता मी वाचायला बसलो असतो. ते गेले का ते?
कोणाचा?
संगमेश्वर, पुरातन संगमेश्वर महादेव मंदिर. तर मित्रांनो, औदुंबराचं आम्ही सगळं दर्शन बिर्शन केलं आहे, प्रदक्षिणा वगैरे सगळं मारून झालं. आता मला घाई झाली आहे, कारण ते आमच्यावर जी माणसं होती ती थांबली आहेत. तर आता मला बघूया, आता रिक्षावाला काहीतरी सांगावं लागेल की बाबा आम्हाला बाबा संध्याकाळी गाडी आहे, त्याच्यामुळे आम्हाला gangapur ganagapur वगैरे सोड. आणि मग ते एक दर्शन झालं की आम्ही निघालो. चला बघत राहा व्हिडिओचा आनंद घेत राहा. श्री दत्त मंदिर म्हणजे गांग ganagapur या मंदिरात आम्ही प्रवेश करत आहोत. आता बघूया कुठून प्रवेश आहे ते. मोठं असं एक मंदिर दिसतं आपल्याला, श्री दत्त मंदिर, दत्तगुरूचं स्थान.
चप्पल कुठे काढायचे?
फ्री दर्शन, मोफत दर्शन लाईन. मित्रांनो, ते सरळ नाही, ऍक्च्युली सरळ तिकडून होतं, जिकडून तिकडून आउटलाईन बोलतात. दर्शन लाईन बघा केवढी आहे, फुल गर्दी झाली आहे. हळूहळू पब्लिक सरकते. बघा बघा गर्दी बघा किती लाईन झाली. इथे पावती फाडतात वाटतं, त्यांना पावती फाडायची, त्यांनी पावती फाडतात. सरकलेत आम्ही. दत्तगुरु माझ्या श्री स्वामी समर्थ दर्शन करायला भेटेल. दर्शन करायला चाललेली मंडळी आणि आम्ही मुखदर्शनवाले. हम्म इथे फुलं फेकली जातात, काहीतरी असेल. काय तीर्थ इथे जाळी आहेत ना, दिसतात ना, नंतर ना पॅक करतात वाटतं, आणि त्याच्यावर ना ते वाटतं ते भूतबीत निघून जातं ना अंगातलं, ते इकडे ते सगळ्या बाया बिया दिसतात ना, ते चढतात ते इथे. ते जेव्हा आरती चालू होते ना, ती आरती मला भेटली नाही तेव्हा ते तसा प्रकार घडतो. आता मला बघायला नाही भेटलं. चला आता आपण जाऊया. हे वाजप ठेवलेलं आहे इथे, स संबळ विंबळ ह्या प्रकारे हे वाजवलं की ते भूत बीत येतात. मित्रांनो, आमचं gangapur हे जे दर्शन करायचं होतं झालं फायनली आमचं दर्शन. तर वाजलेत किती? दोन एकोणीस, सव्वा दोन वाजलेले आहेत, दोन एकोणीस झाले. तर आता गाडी बघायची आहे, डेपो समोरच आहे बघा. <clears throat> त्या गाडी आता सोलापूरची बघायची आहे मला, सोलापूरला जायचं आहे. सोलापूर आमची संध्याकाळची बस आहे पावणे सहाची. आता थोडंसं खाऊन घेतो इथे आणि मग बसमधून मग निघतो सोलापूरला जायला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल gangapurचा तर नक्की कमेंटमध्ये लिहून सांगा कसं वाटलं, आणि आवडलं असेल नक्की जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझ्या चॅनलचे नवीन युजर्स असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ येत राहतील. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.